नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. पेठवडगाव इथले संतोष माळवदे हे मित्रासह फिटनेस सर्टिफिकेट आणण्यासाठी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात गेले होते. तपासणी करताना अंगावरील दागिने व इतर साहित्य काढून ठेवण्यास सांगितल्यानंतर या वस्तू त्यांनी काढून खिशामध्ये ठेवल्या होत्या. काही वेळाने तपासणी झाली. सर्टिफिकेटसाठी काही वेळ लागणार असल्याने ते बाहेर बाकड्यावरती बसले होते. यावेळी त्यांनी साहित्य व दागिने हातामध्ये घातले. त्यावेळी ब्रेसलेट हातात बांधले होते. त्यांचे काम झाल्यानंतर ते घरी पेटवडगावकडे निघून आले. इथं आल्यानंतर हातात ब्रेसलेट दिसून आले नाही. ते शोधण्यासाठी पुन्हा हातकणंगले इथल्या ग्रामीण रुग्णालयात गेले. त्याने वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेश जाधव आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतीक्षा लगड यांच्याकडे चौकशी केली असता हे ब्रेसलेट एका पेशंटला सापडले होते. ते त्यांनी प्रामाणिकपणे आणून दिले असल्याचे सांगितले, पण याची ओळख पटवून तुम्ही घेऊन जावा असे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर त्याबाबतची ओळख पटवून देण्यात आली. वैद्यकीय अधीक्षक राजेश जाधव आणि वैद्यकीय अधिकारी प्रतीक्षा लगड, डॉक्टर सतीश कोगनोळे, अजित भंडारी आणि निवास कुदळे यांनी याबाबत विशेष प्रामाणिक प्रयत्न केले आणि हे ब्रेसलेट संतोष माळवदे यांना परत देण्यात आले. त्यामुळे या प्रामाणिकपणा दाखवणारे अधिकारी, कर्मचारी आणि रुग्ण यांचे कौतुक होत आहे.